नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण महाराष्ट्रीयन स्पेशल झणझणीत patwadi rassa बनवत आहोत. त्यासाठी बेसन घेतलेलं आहे. या चमच्याने 2 चमचे बेसन घेतले. तर आपल्याला एक छोटंसं वाटण वाटायचं आहे. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे मी आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आणि कढीपत्ता. आता हे मिश्रण आपण मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घेऊया सर्व साहित्य. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकतोय आपण चवीप्रमाणे आणि पाणी न टाकता फिरवून घ्यायचं. हे बघा असं. आता बेसनचा गोळ तयार करू आपण. आपल्याला बेसनच्या गुठळ्या सगळ्या फोडायच्या आहेत. थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता सगळ्या गुठळ्या फोडून घेऊ. हे झालं. हे बघा असं थोडंसं अजून पाणी टाकते. तयार झालेले आहे. सर्व गुठळ्या फोडून झालेल्या आहेत. आता फोडणीची तयारी करूया आपण. झालेलं आहे आपलं हे. तर कढई ठेवली होती, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. मोहरी टाकतोय आणि जिरे टाकतोय आणि आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकूया त्याच्यामध्ये. व्यवस्थित परतून घ्यायचं आता हे वाटण. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद सुद्धा टाकतोय आपण. आणि आपण जे बेसनचा घोळ तयार केलेला आहे तो सुद्धा टाकून घेऊया. अजून त्याच वाटीत थोडंसं पाणी घेतोय. हे व्यवस्थित बेसन आपलं फिरवून घेऊया. आणि त्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन अजून थोडंसं पाणी टाकते बेसन शिजण्यासाठी. व्यवस्थित फिरवून घेऊ ह्याला. आता त्याच्यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवू. तोपर्यंत आपण वड्या करण्यासाठी आपल्याला थोडं ताट घ्यायचे. ते ताट मी पालथं टाकले, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून सगळीकडे फिरवून घेते ते तेल ब्रशच्या साहाय्याने. वड्या बनवायच्यात. आपलं बेसन पण तयार झाले. ते ताटावर टाकून घेऊया.
व्यवस्थित सगळीकडे पसरून घेऊया आपण. सेम आकाराची जाळी तयार करायची. तुम्हाला किती वडी केवढी जाड हवी त्यानुसार तुम्ही आपली किती पातळ हवी त्यानुसार तुम्ही पातळ करू शकता. त्याला थोडंसं खोबरं टाकते आणि थंड करायला ठेवून देऊ. तोपर्यंत साहित्य सांगते आपल्याला पाटवडीचा रस्सा बनवायचा. आपलं थंड होतंय ते मिश्रण, तोपर्यंत खसखस डाळवं घेतलेलं आहे, एक टोमॅटो, सुकं खोबरं, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि एक कांदा उभा कापून घेतलेला आहे. आता हे सर्व आपण भाजून घेऊ. कढईमध्ये तेल टाकलं होतं, कांदा टाकलाय, डाळवं, खसखस, सुकं खोबरंसुद्धा टाकतोय, आलं आणि लसूण ते सुद्धा टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं. हे बघा भाजून झालेलं आहे आपलं कांदा, खोबरं, लसूण. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते आणि एक टोमॅटोसुद्धा टाकते आणि थोडंसं पाणी टाकून ह्याला वाटून घेऊया आपण. हे बघा असं फिरून घेतलेलं आहे, असं पाहिजे आपल्याला. आता साहित्य सांगते तुम्हाला. रस्स्यासाठी आपण पाटवडीच्या रस्स्याला कोणते साहित्य वापरणार आहे. जिरा पावडर, किचन किंग मसाला, हल्दी पावडर, धनिया पावडर, काळा मसाला घेतला आहे, घरगुती मसाला आहे. हा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि आपण जो मसाला घेतला आहे ना वाटून, तो कांदा खोबरं वगैरे, तर मी घरगुती काळ्या मसाल्यामध्ये सगळे मसाले आहेत, त्यामुळे ह्या वाटणामध्ये मी कोणतेच मसाले वापरलेले नाही आहेत. आता तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये काळा मसाला टाकतोय आपण थोडं सार येण्यासाठी आपल्या भाजीला. आणि आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे ते सुद्धा टाकतोय. कांदा खोबरं वगैरे घेतलेलं आहे वाटून, ते सुद्धा व्यवस्थित झाकण ठेवूया 2 मिनिटासाठी. हे बघा किती छान असं तेल आलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण जे मसाले घेतलेले आहेत ते टाकून जिरा पावडर टाकते, अर्धा चमचा घेतलेला आहे, धनिया पावडर 1 चमचा घेतलेला आहे आणि हल्दी पावडर अर्धा चमचा, किचन किंग मसाला तो सुद्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. काळा मसाला आहे तो तिखट नाही आहे, त्यामुळे मी 1.5 चमचा घेतलेला आहे. अर्धा चमचा आधी तेलात टाकला होता, आत्ता 1 चमचा आहे. व्यवस्थित फिरून घ्यायचं. आलं लसूण पेस्ट टाकते, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकतोय आपण. तर व्यवस्थित फिरून घ्यायचं आणि गरम पाणीच ओतायचं आहे. मी गरम पाणी केलेलं आहे. मिक्सरच्या जारमध्ये जो मसाला राहिला वगैरे असेल त्याच्यामध्येच तेच पाणी ह्याला ओतते. हे बघा आता त्याच्यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवू. तोपर्यंत आपल्या वड्या पाडून घेऊ. थंड झालेला आहे. डायमंड आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्यात आपल्याला.
थंड करूनच पाडा, नाहीतर मग तुकडे पडतात त्याचे. हे बघा तयार झालेले आहेत वड्या आपल्या, किती छान अशा पडलेल्या आहेत बघा तुम्ही, मस्त पडलेल्या आहेत. आता आपला रस्सा पण शिजलेला आहे, व्यवस्थित शिजलेला आहे. हे बघा थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. तयार झाली आपली भाजी. आता एक सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते हे मी, झाकण ठेवते. प्लेटमध्ये रस्सा ओतलेला होता, त्याच्यावर आपण वड्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यावर कोथिंबीर टाकते. अजून एक वडी ठेवते मी. कोथिंबीर टाकू, थोडंसं सुकं खोबरं टाकू. तयार झालेली आहे आपली रेसिपी. तुम्ही ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते, नक्की ट्राय करा. थोडंसं सुकं खोबरं टाकलेलं आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.